महाराष्ट्राच्या राजकारणात लोकसंग्रही नेतृत्वाचं प्रतीक, सहकार्याच्या कार्यातून नवा आदर्श घडवणारे माजी मंत्री हर्षवर्धनजी साहेब पाटील. साहेब म्हणजेच सहकाराचा आवाज, साहेब म्हणजेच जनतेचा विश्वास. आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण सर्वजण मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देऊया. साहेबांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि यशस्वी कार्याचा आशीर्वाद लाभो. माननीय श्री हर्षवर्धन पाटीलजी साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपले शुभेच्छुक आहेत संचालक कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकार साखर कारखाना बिजवडीचे माननीय श्री हनुमंतभाऊ जाधव आणि सौ सोनाली संदीप जाधव, सरपंच, ग्रामपंचायत कालठण नंबर एक आणि माननीय श्री हनुमंतभाऊ जाधव मित्र परिवार, कालठण नंबर एक.